देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आटपाडीमध्ये आज सकाळी गदिमा स्मारकाच्या समोरून वाहणाऱ्या ओढ्यामध्ये नोटा वाहून आल्या होत्या. या गोळा करण्यासाठी नागरिकांनी तुफान गर्दी केली होती. अनेकांनी जुन्या नवीन 500च्या नोटा गोळा केल्या. काहींच्या हाती लागल्या तर काही जण निराशही झाले. हा प्रकार घडत असताना पोलीस घटनास्थळी आल्यानंतर नोटा गोळा करण्यासाठी जमलेली गर्दी पांगली. या सगळ्या प्रकारावर पोलीस काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, मी विपुल पाटील, SDPO विटा. आज आटपाडी पोलीस स्टेशन हद्दीमधील गदी माडगुळकर पार्क याला लागून असलेल्या ओढ्यामध्ये जुन्या नवीन बँक नोटा वाहत असल्याबद्दल माहिती मिळाली असता आटपाडी पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस अधिकारी व अंमलदार घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. सदर घटनास्थळावरून जुन्या 500 रुपयाच्या 14 नोटा, 1000 रुपयाची जुनी एक नोट अशा एकूण 8000 रुपयांच्या जुन्या नोटा, त्याचबरोबर नवीन 500 रुपयाच्या 4 नोटा, 50 रुपयाच्या 3, 10 रुपयाच्या 11, 5 रुपयाच्या 2 आणि 20 रुपयाची एक नोट असा एकूण जुन्या नवीन अशा 10,290 रुपयांच्या नोटा मिळून आलेल्या आहेत. सदर नोटा ह्या पोलिसांनी जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसेच अज्ञात आरोपी विरुद्ध जुन्या नोटा बाळगल्याप्रकरणी स्पेसिफाईड बँक नोट ॲक्ट 2017 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. आरोपीचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याबद्दल आटपाडी शहरातील तसेच विटा खानापूर मतदारसंघातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये, कुणीही अफवा पसरवू नये. कोणतीही आपल्याला याबद्दल माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. Thank you.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.